सातारा शहरातील गुटखा बंद करण्याबाबत ऑल इंडिया पॅंथर सेनेचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. सातारा शहरात पूर्णपणे गुटखाबंदी करावा. सातारा शहरात कायद्याला न घाबरता गुटख्याची वाहतूक होत आहे. गुटख्यामुळे लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे येत्या 7 दिवसात गुटखाबंदी झाली नाही तर SP कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड यांनी पोलीस अधीक्षक यांना गुटखाबंदी करण्याबाबतचे निवेदन देण्यात आले.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज या सातारा शहरामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये गुटख्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. पण माझा विषय असा आहे की गुटख्याचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेलं आहे की गोरगरीब तुम्ही टपऱ्यांवर कारवाई करता, तर माझा असा प्रश्न आहे की तुम्ही गोरगरीब टपऱ्यांवर जो होलसेलर आपले जे आहेत सातारा शहरामधले, त्यांच्यावर तुम्ही कारवाई का करत नाही? त्यांचं जर तुम्ही तोंड बांधलं तर तो गुटखा टपरीमध्ये टपरीचं दुकानवाला आहे तो विकणार नाही. त्यामुळे माझी अशी मागणी आहे की जे होलसेलर आहेत, शाहरुख बागवान, असलम तांबोळी, मुस्ताक बागवान, त्याच्यानंतर सद्दाम मोदी, आजर मोदी, हे जे आत्ता त्यांनी जे घेतलेलं आहे गुटख्याचा प्रकार, यांच्याकडे ह्यांना तुम्ही धरा ना. तुम्ही टपरीवाल्यांना का धरताय? तुम्ही टपरीवाल्यांना न धरता हे धनदांडगे का धरत नाही तुम्ही? मग ह्याला मॅनेजमेंट आहेत का कोण? याचा मला प्रश्न आणि माझ्या ऑल इंडिया पॅन्थरला प्रश्न पडलेला आहे. यामुळे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. 7 दिवसाचा मी अल्टिमेट दिलेला आहे. 7 दिवसात जर तुम्ही कारवाई नाही केली तर जन आक्रोश मोर्चा हा ऑल इंडिया पॅन्थर काढल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा मोर्चा SPच्या दारात येणार आहे, याची मी आत्ता ग्वाही देतो. लवकरात लवकर साहेब तुम्ही जे मेन राज्यातून जो गुटखा आहे, ज्या इथं मेन माणसांना आणला जातो, जो शाहरुख बागवान आहे, हा राहणारा 12% चौक बुधवार पेठेत राहतो, याला तुम्ही का धरत नाही? मला हा प्रश्न पडलेला आहे. का अन्न भेसळ बी का गप आहे? म्हणजे या सातारा शहरामध्ये चाललंय काय? 100 मीटर अंतरावर आपला तांबोळी म्हणून हा इथंच राहतो, जेलच्या शेजारी, तुम्ही त्याला का धरत नाही? हा मला प्रश्न पडलेला आहे. यामुळे माझी विनंती आहे, मी पहिली विनंती करतो की लवकरात लवकर हा तुम्ही गुटखाचा जो आहे कार्यकर्ते सगळे, हे सगळे धरा आणि यांच्या कारवाई करा आणि गुटखा बंद करा. नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना तुम्हाला जन आक्रोश मोर्चा जो निघणार आहे यामध्ये तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
या गुटखाबंदीच्या संदर्भात आमदार मनोज घोरपडे यांनी बी अधिवेशनात आवाज उठवला होता, काय सांगाल?
100% त्यांनी हा विषय चांगला आहे आणि ते आमदार आहेत आणि हा अधिवेशनात जो विषय गेलेला आहे अतिशय चांगला आहे. आज आम्ही हे माझं तिसरं निवेदन आहे. मी वारंवार निवेदन देत आलेलो आहे, परंतु मला बी आता कुठला तरी पाऊल उचलला पाहिजे आहे. त्यामुळे मी मोर्चा काढणार आहे आणि त्यांना मी सहमत आहे, त्यांनी गुटखाबंदी हा सातारा जिल्ह्यामध्ये झालाच पाहिजे.